Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमी तरुण दिसण्यासाठी आजीबाईच्या बटव्यातील काही स्मार्ट टिप्स पाहणार आहोत. तर या स्मार्ट टिप्स कोणत्या आहेत, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक नंबर, सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा हा स्वच्छ करावा. दोन नंबर, चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका, त्याऐवजी तुम्ही फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. तीन नंबर, आंघोळीनंतर चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. चार नंबर, नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. पाच नंबर, मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो बेस चेहऱ्याला लावा, त्यामुळे बेस आधी चांगला अधिक चांगला बसतो. सहा नंबर, त्वचेसाठी एका वेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे आपली त्वचाही डॅमेज होऊ शकते. सात नंबर, त्वचा चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. आठ नंबर, जर त्वचेवर पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते पिंपल्स आणखीनच जास्त वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत पिंपल्सला हात लावू नका. नऊ नंबर, त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामध्ये असे काही घटक असतात जे आपल्या आपली त्वचा ही खराब करतात, डॅमेज करतात. दहा नंबर, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नयेत, कारण त्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊ शकतात. अकरा नंबर, त्वचेसाठी सीरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सीरम निवडायला हवेत. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लाव लावावे लागणार नाही.
बारा नंबर, रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका. त्यामुळे काय होईल तर त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. तेरा नंबर, त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचे असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. चौदा नंबर, रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नका असे सांगितले जाते, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचे असते. त्यामुळे रात्री नुसता चेहरा धुवून झोपू नका, तर मॉइश्चरायझर लावून झोपा. पंधरा नंबर, चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे असते. साधारणतः दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. सोळा नंबर, त्वचा खराब झाली असे वाटत असले तरी देखील तुम्ही सतत फेसवॉश वापरणे चांगले नाही. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही पाण्याने तुमचा चेहरा सतत धुणे उत्तम राहील. सतरा नंबर, चेहऱ्यासाठी कोलॅजन हे उत्तम असते. कोलॅजन पोस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिक अधिक असतील तर त्वचा आतून चांगली होण्यास मदत होते. अठरा नंबर, केमिकल स्किन पिलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. याचा आधारही तुम्ही घेऊ शकता. एकोणीस नंबर, त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे शीट मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. वीस नंबर, केवळ चेहराच नाही तर त्वचेचीही काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छताही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मान आणि पाठही स्वच्छ राहील. एकवीस नंबर, चेहऱ्यावर मेकअप केला असेल तर तो मेकअप योग्य पद्धतीने काढा. त्यासाठी मिसलिअर वॉटरचा उपयोग करा.
बावीस नंबर, चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करा. काही त्वचेच्या प्रकारात तेल त्वचेला अजिबात सूट होत नाही. तेवीस नंबर, महिन्यातून एकदा फेशियल करायला विसरू नका. फेशियलमुळे त्वचा टाईट होण्यास मदत मिळते. टोमॅटोचा रस चेहऱ्याला लावा, त्यामुळे त्वचा हायड्रेट होते. इतकेच नाही तर त्वचेला चकाकीही मिळते. त्यामुळे चेहऱ्यावर टोमॅटोचा रस नक्की लावा. चोवीस नंबर, रात्री झोपताना त्वचेवर मॉइश्चरायझर लावून मसाज करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. पंचवीस नंबर, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी नक्की वाफ घ्या. तेलकट त्वचेसाठी स्किन केअर टिप्स. आता तुमचा चेहरा जर तेलकट असेल तर त्यासाठी तुम्ही या टिप्स नक्की वापरू शकता. एक नंबर, तेलकट त्वचेवर चकाकी असते, पण ही चकाकी पिंपल्समध्ये बदलू नये असे वाटत असेल तर तुम्ही चेहरा वेळोवेळी हा तुमचा स्वच्छ ठेवावा. दोन नंबर, तेलकट त्वचेवर तैल्य घटक असल्याने कोणतेही प्रोडक्ट वापरू नका, कारण अशा घटकांचा तुमच्या त्वचेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कोणतेही प्रोडक्ट वापरण्या अगोदर व्यवस्थित काळजी घ्या. तीन नंबर, तेलकट त्वचा असेल तर अशा वेळी मेकअप योग्य वेळी काढून टाकणे कधीही चांगले असते. चार नंबर, तेलकट त्वचेसाठी टोनर हे फारच उत्तम असते. पाच नंबर, त्वचेच्या प्रकारानुसार टोनर निवडणे कधीही चांगले. तेलकट त्वचा असणाऱ्यांना गरम पाण्याने चेहरा धुणे फायद्याचे ठरते, कारण त्यामुळे त्वचेवर साचलेले तेल हे निघून जाते.
कोरड्या त्वचेसाठी ब्युटी टिप्स. जर तुमची त्वचा ही कोरडी असेल तर तुम्ही या टिप्स नक्की वापरा. एक नंबर, तुमची त्वचा कोरडी असेल तर अशावेळी कोरड्या त्वचेसाठी काही खास स्किन केअर रुटीन फॉलो करणे गरजेचे असते. दोन नंबर, कोरड्या त्वचेची पहिली समस्या म्हणजे त्वचा ही सतत कोरडी होणे, त्यामुळे ती निस्तेज दिसणे. अशी त्वचा असणाऱ्यांनी त्वचेला चांगल्या प्रकारचे मॉइश्चरायझर लावायला हवे. तीन नंबर, कोरडी त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी त्वचेला टोनर आणि मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नये. कोरड्या त्वचेसाठी बदामाचे तेल हे वरदान आहे. ते त्वचेला लावून मसाज केल्याने तुमची त्वचाही चांगली दिसते आणि त्वचेला छान अशी चमकही येते. चार नंबर, दही हे त्वचेला हायड्रेट करण्याचे काम करते. कोरडी त्वचा असणाऱ्यांनी जास्तीत जास्त पाण्याचे सेवन करावे, जेणेकरून तुमची त्वचा ही कोरडी पडणार नाही. मिश्र त्वचेचा स्किन केअर टिप्स. आता तुमची त्वचा ही कोरडीही असेल आणि तेलकटही असेल तर हे ह्या टिप्स नक्की करून पहा. एक नंबर, मिश्र त्वचेला कोरड्या आणि तेलकट त्वचेच्या दोन्ही समस्या असतात, त्यामुळे त्यांनी प्रोडक्ट निवडताना काळजी घ्यायला हवी. दोन नंबर, फेस मास्कचा वापर या त्वचेसाठी फारच फायद्याचा ठरतो. चांगला फ्रेश मास्क तुमची त्वचा अधिक सुंदर करू शकतो. तीन नंबर, ही त्वचा संवेदनशील असते, त्यामुळे स्क्रब करताना हळुवारपणा असावा. चार नंबर, तेलाच्या घटकापासून दूर राहणे या त्वचेसाठी खूप चांगले असते. कोणत्याही तेलाचा वापर त्वचेवर करू नये. पाच नंबर, त्वचेसाठी चांगले स्किनजर हे फारच गरजेचे असते, त्यामुळे योग्य त्या प्रोडक्टची निवड करा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.